जिव्हाळ्याने पाहिलं तर बहिणीची माया लहानग्या बाळाला आईची छाया देते आणि जिच्याशी जे पण कोणी नडतं त्याला ती वाघिणीसारखी फाडते, वाघिणीसारखी फाडते. वार नाही तलवार आहे, ती समशिरीची धार आहे. स्त्री म्हणजे अबला नाही, ती तर धगधगता अंगार आहे, ती तर धगधगता अंगार आहे. मित्रांनो, सर्वप्रथम मराठी मोटिवेशनल हिस्ट्री चॅनलतर्फे सगळ्या माता भगिनींना अगदी हृदयापासून या महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. अहो, आपला इतिहास सांगतो की जे हिंदवी स्वराज्य निर्माण केलं छत्रपती शिवाजी महाराजांनी, त्या छत्रपती शिवाजी महाराजांना घडविणाऱ्या राजमाता जिजाऊ आणि या राजमाता जिजाऊंना प्रथम हनुमंत पवार धारकर याचा मानाचा मुजरा. आपला इतिहास सांगतो की मेरी झाशी कभी नाही दूंगी, राणी लक्ष्मीबाई इंग्रजांच्या विरुद्ध लढताना त्या म्हणल्या, त्या शेवटच्या श्वासापर्यंत लढल्या. आद्य शिक्षिका सावित्रीबाई फुले यांनी प्रथम पुण्यामध्ये शाळा काढली आणि शिक्षणाचा मार्ग महिलासाठी मोकळा करून दिला. खरंच त्यांना माझा मनापासून मुजरा. महाराणी अहिल्याबाई होळकर, छत्रपती शिवरायांचं हिंदवी स्वराज्याचं स्वप्न पूर्ण केलं देवी अहिल्याबाई होळकर यांनी. औरंगजेबानं पाडलेली मंदिरं आपल्या महाराष्ट्रामध्ये स्वराज्यामध्ये मंदिरं परत बांधली अहिल्याबाई होळकर यांनी. अनेक विहिरींची बांधकामं केली, अनेक रस्ते तयार केले, अनेक नदीवरचे घाट बांधले, दगडी बांधकामं देवी अहिल्याबाई होळकर यांनी केली आणि छत्रपती शिवरायांचं स्वप्न साकार केलं. महाराणी ताराबाई, छत्रपती शंभूराजांच्या नंतर, छत्रपती राजाराम महाराजांच्या नंतर या महापापी औरंगजेबाच्या बरोबर महाराणी ताराबाई लढल्या आणि याच स्वराज्याच्या मातीत या औरंग्याला रडवलं. आजच्या काळामध्ये आपण पाहतोय पोलीस दलामध्ये, इंडियन आर्मीमध्ये कित्येक तरुण महिला उच्च पदावरती काम करतात आणि अगदी प्रामाणिकपणे. अहो, महिला विमान चालवतात, लढाऊ विमान, आणि त्या महिलांचा सन्मान म्हणून केलाच पाहिजे. परंतु हा दिवस 8 मार्च महिला दिवस का बरं पाळला जातो आणि प्रथम कोठे हा महिला दिन साजरा केला त्याची रहस्यमय माहिती आपण जाणणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ नक्की पहा, ऐका आणि शेअर करा. 8 मार्च 1908 साली न्यू यॉर्क येथे एक कपड्याचा कारखाना होता.
आणि त्या कपड्याच्या कारखान्यात सगळ्यात जास्त महिला त्या ठिकाणी काम करत होत्या आणि त्या ठिकाणी त्या महिलांना त्या कामाचा मोबदला बरोबर दिला जात नव्हता, म्हणजे कमी दिला जात होता मोबदला. म्हणून त्या ठिकाणी सगळ्या महिला एकत्र आल्या आणि एक फार मोठं आंदोलन केलं. हे आंदोलन जगातलं मोठं आंदोलन होतं आणि याच आंदोलनाची दखल घेऊन सगळ्या महिला प्रतिनिधींना एकत्र बोलवण्यात आलं. क्लारा जेटकिन यांनी 1910 साली यांनी महिला दिन साजरा केला. तो दिवस होता 8 मार्च आणि म्हणूनच संपूर्ण जगामध्ये 8 मार्चला आपण महिला दिवस साजरा करतो. 8 मार्च 1908. मित्रांनो, महिलांचा सन्मान हा केलाच पाहिजे, तरच आपला भारत देश महासत्ता बनेल. एक आईच आपल्या मुलाला घडवू शकते, त्याला संस्कार देऊ शकते, त्याला आपला इतिहास साक्षी. विचार करा, ज्यावेळी मासाहेब जिजाऊंचा जन्म झाला, राजे लखोजी जाधव यांनी त्यावेळी मुलगी झाली आणि आनंदाने हत्तीवरून साखर वाटली. 400, 450, 500 वर्षापूर्वी महिलांचा सन्मान असा केला जात होता. हे स्वप्नाहुनी सुंदर स्वराज्य निर्माण केलं छत्रपती शिवाजी महाराजांनी. छत्रपती शिवाजी महाराज परस्त्री माते समान मानत होते स्त्रियांना. विचार करा, केवढा आदर्श महिलांच्या बाबतीत. कित्येक महापराक्रमी महिलांचा छत्रपती शिवरायांनी मान सन्मान केला. एक महिला हजार मुलांना घडवू शकते, त्यांना संस्कार देऊ शकते. एक आई आपल्या मुलाला उत्तम संस्कार देते आणि मोठं करते. अशी अनेक उदाहरणं आपल्या डोळ्यासमोर दिसतात. त्यामुळं मित्रांनो, घराघरामध्ये महिलांचा आपण सन्मान करा, आपल्या बहिणींचा सन्मान करा. ज्या क्षेत्रामध्ये आपण काम करतो त्या क्षेत्रामध्ये महिलांचा सन्मान करा. बाहेर जाताना परस्त्री माते समान हा विचार छत्रपतींचा घ्या आणि हे पुढील जीवन नक्की चांगल्या प्रकारे जगा. हे विचार जर आवडले असतील तर आम्हाला एक कमेंट जरूर द्या. जय शिवराय, जय शंभूराजे अशी कमेंट द्या. जय हिंद, जय भारत.